नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठ्ठावीस फेब्रुवारी, वार बुधवार आणि या दिवशी आलेले आहेत संकष्टी चतुर्थी. चतुर्थी म्हटलं की आपल्यासमोर येतात ते म्हणजे गणपती बाप्पा. चतुर्थी जी आहे तर ती गणपती बाप्पांना समर्पित असते आणि आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा देखील कोणत्या ना कोणत्या देवांना समर्पित केलेला आहे. बुधवार हा साक्षात गणपती बाप्पांना समर्पित असणारा दिवस आहे आणि चतुर्थी देखील याच दिवशी आलेली आहेत. यामुळे या दिवसाला विशेष महत्त्व देखील प्राप्त झालेलं आहे. या दिवशी आपल्याला विधिवत गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. त्यांना पंचामृतने किंवा शुद्ध पाण्याने त्यांच्यावरती अभिषेक करायचा आहे. प्रिय असणाऱ्या वस्तू दुर्वा, जास्वंदाचे फुलं, मोदक किंवा गुळ खोबऱ्याचा नैवेद्य सुद्धा तुम्ही ठेवू शकतात. अशा पद्धतीने बाप्पांची पूजा करायची आहे आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त करून घ्यायचा आहे. त्याचबरोबर या दिवशी आपल्याला काही उपाय आणि सेवा देखील करायच्या आहेत. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक उपाय सांगणार आहे. आपल्याला अशा ठिकाणी एक सुपारी ही अर्पण करायची आहे. यामुळे सात पिढ्यांचा दारिद्र्य हे नष्ट होईल. आपल्या घरातील भांडणे, कटकटी, मतभेद, अडचणी, दोष, संकट दूर होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, गणपती बाप्पांना विद्येचे देवता, विद्या देणारे, ज्ञान देणारे, त्याचबरोबर विघ्न नष्ट करणारे, संकट दूर करणारे देवता मानले जाते आणि म्हणूनच कोणत्याही शुभ कार्याची सुरुवात ही बाप्पांच्या आव्हानाने केली जाते. सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजनीय मानलं जातं आणि यानंतर ते शुभ कार्य पार पाडलं जातं. कारण त्या शुभ कार्यामध्ये कुठलेही अडचण, विघ्न हे येऊ नये आणि ते शुभ कार्य चांगल्यारीत्या पार पडावं यासाठी सर्वप्रथम गणपती बाप्पांना पूजनीय मानलं जातं. जर आपल्याकडे गणपती बाप्पांची मूर्ती नसेल तर अशा वेळी आपण सुपारीलाच गणपती बाप्पांचं प्रतीक मानून बाप्पांची पूजा करत असतो. जर आपण या चतुर्थी दिवशी सुपारी संबंधित काही उपाय जर आपल्या घरामध्ये केले तर आपल्या घरात धनामध्ये वाढ होते, त्यासोबतच सुख समृद्धी सुद्धा वाढत असते आणि असे उपाय केल्याने व्यक्तीला व्यवसायात, करिअरमध्ये सुद्धा उपयुक्त ठरू शकतात.
आपल्या हिंदू धर्मामध्ये पूजेच्या वेळी सुपारीला विशेष महत्त्व आहे. विड्याच्या पानांसोबतच सुपारी देखील पूजेमध्ये ठेवली जाते आणि तुम्हाला सांगितल्याप्रमाणे गणपती बाप्पांना सुपारी ही अतिशय प्रिय आहे आणि म्हणूनच आपल्याला हा जो उपाय आहे ना, हा उपाय आपल्याला उद्याच्या दिवशी करायचा आहे. सकाळपासून तर तुम्ही संध्याकाळपर्यंत हा उपाय कधीही करू शकता. उपाय आपल्याला का करायचा आहे? जर घरामध्ये सतत भांडणं होत असेल, काही दोष आपल्या घरामध्ये असेल, आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरावर वारंवार संकट अडचणी या येत असेल, कोणते विघ्न आपल्या घरावरती किंवा आपल्या कुटुंबावरती येत असेल, आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाची प्रगती होत नसेल, आपला पती एखादा व्यवसाय करत आहे किंवा नोकरी करत आहे तर त्याच्यामध्ये त्याची प्रगती होत नसेल, तर अशा वेळी तुम्ही हा उपाय नक्की करून पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, एक अखंड सुपारी घ्यायची आहे. सुपारी कुठेही पूजेमध्ये अगोदर वापरलेली आहे किंवा किडलेली आहे, खराब आहे अशी सुपारी तुम्हाला घ्यायची नाही. एक अखंड सुपारी तुम्हाला घ्यायची आहे. एक दिवा तुमच्या देवघरामध्ये प्रज्वलित करायचा आहे, अगरबत्ती लावायची आहेत. सर्वप्रथम तुम्हाला सांगितल्याप्रमाणे बाप्पांची विधिवत पूजा करायची आहे. प्रिय असणाऱ्या वस्तू अर्पण, दुर्वा, फुलं तुम्हाला अर्पण करायची आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्हाला करायचा आहे. आसन घ्यायचं, आसनावरती बसायचं, तामण घ्यायचा, तामणामध्ये तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहेत. हळदी कुंकू तामणाला लावायचा, अक्षदा अर्पण करायच्या आणि त्यावरती ही सुपारी ठेवायची. स्वच्छ तांब्याचा एक कलश भरून घ्यायचा आणि त्यावरती तुम्हाला अभिषेक करायचा आहे सुपारीवरती. ओम गण गणपते नमः या मंत्राचा जप करत सुपारीला अभिषेक करायचा. यानंतर तुम्हाला काय करायचं, एक प्लेट घ्यायची, प्लेटमध्ये एक हळदीने स्वस्तिक काढायचा, स्वस्तिकला हळदी कुंकू अक्षता अर्पण करायच्या आणि त्यावरती एक विड्याचं पान ठेवायचं किंवा तुम्ही आंब्याचं पान ठेवलं तरी सुद्धा चालेल. विड्याचं पान नाही, आंब्याचंही पान नाही, अशा वेळी काय करायचं, मुठभर तांदूळ ठेवाय टाकायचे, एक रुपयाचं नाणं ठेवायचं आणि त्यावर तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहे. जर तुमच्याकडे विड्याचं पान असेल तर विड्याच्या पानावरती एक रुपयाचं नाणं ठेवायचं किंवा पाच रुपयाचं आणि त्यावरती ही सुपारी तुम्हाला ठेवायची आहे. सुपारीला हळदी कुंकू अक्षदा तुम्हाला अर्पण करायचे आहेत. जर तुमच्याकडे शेंदूर असेल तर शेंदूरसुद्धा तुम्ही त्या सुपारीवरती अर्पण करू शकतात. गणपती बाप्पांना शेंदूर हा देखील अतिशय प्रिय आहे. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती सुद्धा तुम्हाला ओवाळून घ्यायची आहेत, फुलं अर्पण करायची आहेत आणि दोन्ही हात जोडून तुम्हाला सुपारीला म्हणजेच गणपती बाप्पांना प्रार्थना करायची आहे. तुमच्या घरातील ज्या पण अडचणी असेल, तुम्ही ज्यासाठी हा उपाय करत आहे ती तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहेत आणि यानंतर तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पांचा अथर्वशीर्षाचं पठण करायचं आहे. गणपती बाप्पांचा अथर्वशीर्ष जे आहे ते अतिशय उच्च कोटीची सेवा मानली जाते. अथर्वशीर्ष म्हटल्यानंतर ना त्याची फलश्रुती सहित तुम्हाला म्हणायचं आहे आणि यानंतर ना तुम्हाला एक वेळा गणपती बाप्पांचा संकटनाशक स्तोत्राचं पठण करायचं आहे. हे झाल्यानंतर ना तुम्हाला काय करायचं आहे, पुन्हा दोन्ही हात जोडून बाप्पांना प्रार्थना करायची आहेत आणि ही सुपारी तुम्हाला काही वेळासाठी तिथेच ठेवायची आहे. सपोज हा उपाय जर तुम्ही सकाळी केला तर संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, एक तुम्हाला पिवळं कापड घ्यायचं आहे किंवा लाल कापड घ्यायचं आहे. त्या कापडामध्ये तुम्हाला ही सुपारी ठेवायची आहेत आणि यासोबत तुम्हाला बघा जे काळे मिरे जे असतात ना ते काळे मिरे तुम्हाला सात टाकायचे आहेत. ही सुपारी आणि हे काळे मिरे आणि ते एक रुपयाचं नाणं याची तुम्हाला एक पोटली तयार करायची, एक गाठ मारायची आहे. आणि ही जी पोटली आहे ना ही तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती बांधायची आहेत. बांधताना तुम्ही आतल्या साईडने बांधा किंवा बाहेरच्या साईडने बांधा, फक्त उजव्या साईडला बांधायचे आहे. उजव्या साईडला म्हणजे कसं, जेव्हा तुम्ही बाहेरून आतमध्ये प्रवेश करता ती उजवी बाजू, किंवा जेव्हा तुम्ही आतमधून बाहेर प्रवेश करता तर तुमची जी उजवी बाजू असेल तुम्हाला ही तिथे पोटली बांधायची आहे. तर बघा ही सुपारी जी आहे ना ही संकट दूर करण्यासाठी खूप महत्त्वाची मानली जाते. आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे तर तिथून अडचणी, त्याचबरोबर अलक्ष्मी, नकारात्मकता, दोष, वाईट शक्ती ही प्रवेश करत असते. आणि जर आपण तिथे अशी पोटली बांधली तर नक्कीच आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची वाईट शक्ती किंवा नकारात्मकता, दोष हे प्रवेश करणार नाही. आणि जे काळे मिरे असतात तर हे निगेटिव्हिटी दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. त्याचबरोबर जे एक रुपयाचं नाणं आहे तर हे माता लक्ष्मीला आकर्षित करण्याचं काम करत असतं. यामुळे आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होते आणि घरामध्ये स्थायी स्वरूपात राहते. यामुळे आपल्याला हा उपाय करायचा आहे. जर तुमचा एखादा व्यवसाय असेल, छोटासा पार्लर असेल किंवा एखादा किराणा दुकान असेल किंवा एखादा छोटासा व्यवसाय तुमचा असेल आणि तुम्हाला असं वाटत असेल की व्यवसाय हा चांगला चालत नाही आहे, कुणाची तरी नजर लागलेली आहे, तर अशा वेळी तुम्ही ती पोटली तिथे सुद्धा बांधू शकतात. तर अशा पद्धतीने हा उपाय जो आहे ना तो उद्या आपल्याला करायचा आहे. त्याचबरोबर जेव्हा तुम्ही इंटरव्ह्यूसाठी जातात किंवा एखादी महत्त्वाची बिझनेस डील करण्यासाठी जात आहे किंवा जेव्हा मुलं हे उच्च परीक्षेसाठी म्हणजे एखादी परीक्षा देण्यासाठी जात आहे, मग ते दहावीची असेल, बारावीची असेल, एम पी एस सी असेल, यू पी एस सी असेल, अशा वेळी तुम्हाला काय करायचं आहे, मुलांसोबत एक विड्याचं पान आणि एक सुपारी ही तुम्हाला द्यायची आहे. असं केल्याने आपण जे कामं करण्यासाठी जात आहे तर ते कामं आपली पूर्ण होतात. त्या कामामध्ये कुठल्याही अडचणी या येत नाही आणि जे काम आपण करायला गेलेलो आहे त्या कामामध्ये आपल्याला उत्तम यशसुद्धा मिळत असते. आल्यानंतर ना ती सुपारी तुम्हाला गणपती बाप्पांना अर्पण करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही हा उपायसुद्धा करू शकतात. मुलांसाठी नाही तर घरातला एखादा मोठा माणूस इंटरव्ह्यूसाठी जात आहे तर त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकतात. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.